हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. तर इथे तुम्ही बघू शकताय पूजेची मांडणी वगैरे माझी झालेली आहे. शिवांश थोडंफार फुलं वगैरे इकडे इकडे करत बसलेला आहे आणि आता मी करते स्वयंपाकाची तयारी. तर अर्धा स्वयंपाक करणार आहे, त्यानंतर पूजा वगैरे करून घेऊन बाकीचं करेन. तर आता स्वयंपाकाची तयारी सुरू झाली की पहिलं काम हे असतं तर आपलं कुकर लावायचं. तर आता मी कुकर लावून घेते. तर मी इथे तांदूळ घेतलेले आहेत आणि एका ह्याच्यामध्ये डाळ घेतलेली आहे. तर मी मिक्स डाळीचं वरण करणार आहे. मुगाची डाळ, मसुरीची डाळ आणि तुरीची डाळ असे तीन प्रकारच्या डाळी मिक्स करून मी हे करून वरण करणार आहे. <coughs> तर इथे मी कुकर लावून देते आणि कुकर लावून दिल्यानंतर मग बाकीचं काम सुरू होईल आपलं. त्यानंतर मग पूजा करून घेणार आहे मी. कुकर आपलं होईस तर आपली पूजा पण होईन जाईल. तर तुम्ही इथे बघू शकताय मी पूजा वगैरे करून घेते. तर खरं तर मी पोथी वाचताना सुद्धा शूट करणार होते, पण पोथी वाचताना शूट करणं मला जमलं नाही. कारण ॲक्च्युली कसं आहे, आपलं जेव्हा पोत पुस्तक वाचतो तेव्हा आपलं सगळं मन पूजेला एकाग्र पाहिजे आपलं, आणि शूटिंग करायचं म्हणलं तर इकडं तिकडं लक्ष जातं. त्यामुळं मग ते मी स्किप केलं, ते काही शूटिंग वगैरे केलेलं नाही. मग पुस्तक वगैरे वाचून झालेलं आहे, पोते कहाणी वाचलेली आहे आणि त्यानंतर मी आता करते आरती. तर आरती करताना मुलं वगैरे बाजूलाच आहेत, माझ्या मुलांना घेऊन मी आरती करते. मिस्टर आणखीन आलेले नाहीत ऑफिसमधून. तर इथं आरती करत आहे. तर तुम्ही बघू शकताय की पूर्ण जे आहे ते मी डाव्या हातानं तुम्हाला दिसत असेल. तर ॲक्च्युली माझं जे शूटिंग आहे ते सेल्फी कॅमेऱ्याने आहे, त्यामुळे तुम्हाला उलटं दिसत असेल, पण मी उजव्या हातानंच केलेलं आहे. तर इथं आरती वगैरे करून झाली आणि त्यानंतर मग आता चौथा चौथा गुरुवार म्हणजे म्हणलं की उद्यापन वगैरे आलं तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आमच्या ठिकाणी वेगळी पद्धत आहे. काही काही ठिकाणी कसं असतं, आजच्या गुरुवारी सुवासिनीला बोलवून त्यांची ओटी वगैरे भरून त्यांना जेवण वगैरे केलं जात केलं जातं. पण आमच्या इकडे अशी पद्धत नाही. ती पद्धत आहे ती कसं अस कधी असते, जेव्हा तीन चार वर्ष उपवास केल्यानंतर आपल्याला जेव्हा सोडायचे असतात, म्हणजे ह्याच्या पुढे करायचे नसतात, तेव्हा उद्यापन त्या प्रकारे आमच्याकडे केलं जातं. पण आता सध्या दरवर्षाला आमच्याकडे अशा प्रकारे पाच सवासणी किंवा पाच कुमारिका जे काही बोलवून हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची एक एखादं फळ देऊन ओटी भरली जाते. फक्त एवढंच केलं जातं. आणि जे लास्टचं जेव्हा तीन चार वर्ष केल्यानंतर जेव्हा आपल्याला सोडायचं असते उपवास की ह्याच्या पुढे धरायचाच नसतो, त्यावेळेस मग उद्यापन केलं जातं आमच्याकडे. तेव्हा मग सवासणीला जेवण वगैरे करून पुस्तक ओटी वगैरे भरली जाते, काही गिफ्ट दिलं जातं. ते आत्ता नसतं. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. तर तुम्ही इथे बघू शकताय मी पूजाला वगैरे ओवाळलं. आणि तर ही माझी भाची आहे. तर आता दोन कुमारिका आणि तीन सुवासनी अशा प्रकारे मी करत आहे. तर भाचीचा मान खूप मोठा असतो. तर मला भाग्य भेटलं भाचीला सुद्धा कुंकू लावायचा.
तर इथं पूजानं पण मला बोलवलं होतं, तर तिच्याकडे मी जाऊन आले आणि पूजाच्या इथं पण हळदी कुंकू वगैरे घेतलं. तर आमच्याकडे अशा प्रकारे या दिवशी प्रत्येकजण एकमेकांच्या घरी हळदी कुंकवाला जातं. तर इथं मी गेलेली आहे आणि त्यानंतर मग आई आली होती, आईला पण केलं. आई आईला केल्यानंतर मग माझी भाची, छोटी भाची माझी भावाची मुलगी, तिला पण केलं. तर इथे तुम्ही बघू शकता तिला पण मी हळदी कुंकू हळदी कुंकू लावलेलं आहे आणि तिला पण केळ वगैरे देऊन तिची ओटी भरलेली आहे. तर आज दोन कुमारिका आणि तीन सवासनी अशा प्रकारे माझं वर मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन म्हणलं तरी चालेल, हे पूर्ण झालेलं आहे. आणि पाचव्या उद् पाचवा जो गुरुवार आहे त्या दिवशी अमावस्या आहे आणि त्या दिवशी आमच्याकडे एक वेगळा सण असतो, त्यामुळे त्या दिवशी काहीही केलं होणार नाही माझ्याकडून, त्यामुळे मग आजच करून घ्यावा असं ठरवलं. तर त्या दिवशी कोणता सण असतो ते तुम्हाला नंतर कळेलच. तर पूजा वगैरे झाली, हळदी कुंकू वगैरे पण झालेलं आहे आणि त्यानंतर उरलेला स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. तर मी इथं काढलेली आहे साडी, कारण बघा आपलं किचन लहान आहे आणि किचनच्या तिथंच आपल्याला बा-, बाजूला आपण पूजा वगैरे पण मांडलेली आहे आणि पूजा म्हणलं की आरती वगैरे साईडला ठेवलेल्या आहेत, त्यामुळं साडी घालून मला स्वयंपाक करायला कम्फर्टेबल वाटत नव्हतं. इकडं तिकडं फिरताना आपला पदर सोडलेला असतो मोठा, तो त्यामुळं कम्फर्टेबल नव्हतं, त्यामुळं साडी काढून मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथं मी गवारीची भाजी करणार आहे, तर थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. तर इथं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी जिरे घातलेलं आहे आणि हे जे आहे ते कांद एक छोटा कांदा, अर्धा टोमॅटो आणि थोडंसं खोबरं मी मिक्सरमधून काढलेलं होतं कच्चं, हेच मी ह्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेणार आहे. तर दर नेहमी थोडीशी फक्त शेंगदाण्याचं कूट वापरून करते मी भाजी, आज थोडीशी वेगळ्या पद्धतीची केली आहे. तर यामध्ये काळा तिखट टाकलेलं आहे जे आपण घरी तयार करतो, त्यानंतर हळद टाकलेलं आहे जे बेसिक मसाला आहे आणि त्यानंतर आपलं मिक्सरमधून जे वाटण केलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकून दिलेलं आहे आणि याला मस्त थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्त तेल येईस्तोवर परतून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा कच्चेपणा निघून जाईल अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी गवारीच्या शेंगा टाकलेल्या आहेत, पण गवारीच्या शेंगा हे आम्ही अगोदर थोडंसं तेलामध्ये परतून घेतल्या होत्या, कच्च्या टाकलेल्या नाहीत. तर तुम्ही एक जर का तुम्ही कच्च्या टाकत असाल ना तर तुम्ही अशा प्रकारे एक वेळेस परतून घेतलेल्या शेंगाची भाजी करून बघा, त्याची टेस्ट एकदम वेगळीच लागते, खूप छान लागते. आणि त शेंगा टाकल्यानंतर थोडंसं पाणी वगैरे टाकून त्याला मस्त शिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपली गवारच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर याला झाकण ठेवून मी बाजूला ठेवून देते. तर इथं गवारच्या शेंगाची भाजी झालेली आहे. त्यानंतर मी एका साईडला वरणाला फोडणी पण दिलेली आहे आणि वरणाला फोडणी दिल्यानंतर आता आपल्याला करायचा आहे प्रसादाचा शिरा. तर प्रसा आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी हा लक्ष गुरुवारी पूजेला फक्त शिऱ्याचा मान असतो, शिरा जास्त करून केला जातो, त्यामुळे मी इथं शिरा करते.
तर शिरा करता शिरा करते. शिरा करताना व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे रवा आणि त्याला त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला वाफ पाणी पूर्ण मुरेपर्यंत झाकून ठेवलेलं आहे. कोणी कोणी काय करतं, पाणी आणि साखर एकदाच टाकतं, पण मी अशा प्रकारे टाकत नाही आणि तिकडं वाफून होते तो पण मी पीठ मळून मळून घेते, कारण थोडंफार पीठ पंधरा वीस मिनटं अगोदर पीठ मळून ठेवलं की पटकन म मऊसूत पीठ होतं. तर इथे बघू शकता आपलं पाणी पूर्ण आटलेलं आहे त्या रव्यामध्ये. त्यानंतर मी इथं साखर टाकलेली आहे. साख पाणी आटल्यानंतर साखर जेव्हा टाकतो ना त्यावेळेस आपला शिरा हा चिकट होत नाही, नाहीतर थोडासा चिकट होतो असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी अशा प्रकारेच करते. तर साखर टाकून दिलेले आहे आणि थोडंसं प झाकून ठेवलेलं आहे मी वाफायला. तर इथं बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला मी जे थोडंसं क-, केसर ठेवलं होतं दुधामध्ये ते टाकलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे. तर इथं आपला शिरा एकदम मस्त तयार झालेला आहे. इथे ह्याला मी झाकून ठेवते आणि आता पटकन, अ, चपात्या करून घ्यायला लागते. शिरा करून झालेला होता आणि शिरा करून झाले झालेच <coughs> इथे मी चपात्या टाकून घेते. माझा आवाज थोडासा खराब येत असेल तर मला थोडासा खोकला आहे त्यामुळं आवाज खराब येतोय. तर इथे चपात्या टाकून घेते. तुम्ही बघू शकत असाल की मी चपात्या आणि माझ्या चपात्या थोड्याशा मोठ्या असतात. अ, जेव्हा मला, अ, म्हणजे जेव्हा मला जमेल तेव्हा मी तुम्हाला माझ्या सासू आईच्या चपात्या दाखवेल. त्यांच्या चपात्या इतक्या मस्त असतात, पत एकदम पत्र पद्र पद्र दिसतात. मी भरपूर वेळेस त्यांच्यासारखी चपाती ट्राय करायचा प्रयत्न केला पण मला जमलंच नाही. म्हणजे थोडंफार येतं पण त्यांच्यासारखी चपाती मला आणखीन पण जमत नाही. तर मी कधीतरी तुमच्यासोबत ते शेअर करेनच. अ, त-, त्यांची पो-, पुरणपोळी आणि त्यांच्या चपात्या दोन्ही एकदम भारी असतात. तर इथं चपात्या टाकून घेते मी आणि त्यानंतर पटकन लगेच आम्ही जेवण करून घेतोय, कारण खूप उशीर झालाय, मुलांना पण भूक लागली आणि तुम्हाला थोडासा मुलां-, थोडासा मुलांचा आवाजमध्ये येत असेल कारण मुलं साईडलाच बसलेली आहेत, त्यां-, त्यामुळं त्यांना घेऊनच मी एडिटिंग करत आहे. तर इथे बघू शकता मस्त चपाती झालेली आहे. तर अशा प्रकारे सगळ्या चपात्या मी करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. स्वयंपाक सगळा झालेला आहे. तर इथे मी प्रसाद दाखवून घेते, देवाला नैवेद्य दाखवून घेते. शिऱ्याचा शिरा झालेला होता त्यामुळे नैवेद्य दाखवून घेते, म्हणजे जेवायला आपण मोकळे होईल. तर नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर मग मी जेवायला तयार. स्वयंपाक इथे तयार आहे. बघा इथं भात आहे, इथं वरण आहे, त्यानंतर इथं, अ, गवारच्या शेंगाची भाजी, चपात्या आहेत आणि शिराही केलेला आहे. तर आता आम्ही मस्त जेवण करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
इथं जेवण वगैरे झालेलं आहे आणि किचनचं पण क्लिनिंग झालेलं आहे. किचन सगळं संध्याकाळी क्लीन केलं तर सकाळी स्वयंपाक पटकन होतो, त्यामुळे सगळं क्लिनिंग झालेलं आहे. किचन किचनचं नाईट क्लिनिंगचा रुटीन तुमच्यासोबत लवकरच मी सेपरेटली शेअर करेनच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आणखीन आपल्या चॅनलवर जर कोणी ताई नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्या आपल्या चॅनलवर मी नेहमी माझ्या लाईफस्टाईल daily vlog share करत असते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय आणि गुड नाईट.